मित्रांनो, कापूस पिकाला जास्त पातेधारणा व्हावी यासाठी आपण सर्वात अगोदर म्हणजे पीक निरोगी ठेवणे गरजेचे आहे. पिकाचे रसशोषक कीड व अळ्यांपासून संरक्षण करणे महत्त्वाचे आहे, कारण की रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात झाला तर आपले पीक कोकडल्यासारखे किंवा बोकडल्यासारखे होते व परिणामी पिकाची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते व अन्नद्रव्याची उचल पुरेशा प्रमाणात होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिकाला मुख्य अन्नद्रव्ये तसेच सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचा पुरवठा योग्य वेळी योग्य प्रमाणात करणे. मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की मी एखादं टॉनिक सांगावं जेणेकरून आपल्या कापूस पिकात पातेधारणा जास्त प्रमाणात व्हावी, परंतु मित्रांनो उदाहरणाच्या माध्यमातून जर आपल्याला सांगायचं झालं, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला त्याची तब्येत सुधारायची असेल, वजन वाढवायचं असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने फक्त डॉक्टरकडे जाऊन काही गोळ्या औषध घेऊन किंवा टॉनिक घेऊन त्याची तब्येत सुधारेल हा त्याचा गैरसमज आहे. परंतु डॉक्टरकडे जाऊन गोळ्या औषधं घेतल्या आणि सोबतच त्यांनी जर आहार पण सकस घेतला, चांगला आहार घेतला, त्याने व्यायाम थोडाफार केला तर अशा वेळी निश्चितच त्याची तब्येत सुधारेल, वजन वाढेल. तशाच पद्धतीने आपल्या पिकावरही ही बाब अवलंबते, कारण की टॉनिकचं काम पिकाची जी अन्नद्रव्याची उचल करण्याची क्षमता असते ती वाढवण्याचं काम हे टॉनिक करत असतं. आणि अन्नद्रव्याची उचल करण्याची क्षमता वाढल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये पिकाला लागणारी ती अन्नद्रव्य पण असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कापूस पातेवाढीसाठी महत्त्वपूर्ण असलेला पहिला मुद्दा आहे कीड नियंत्रण आणि अळ्यांचं नियंत्रण. यासाठी आपण कापूस फवारणीविषयीचे सर्व व्हिडिओ चॅनलवर दिलेले आहेत, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते व्हिडिओ पाहू शकता आपण आणि त्यानुसार आपण आपल्या पिकाला फवारणी करू शकता जेणेकरून आपले पीक निरोगी राहील. आणि दुसरा मुद्दा आहे अन्नद्रव्याचा पुरवठा. यामध्ये आपण मुख्य अन्नद्रव्य ही पेरणीच्या माध्यमातून कपाशीला देतच असतो. रासायनिक खते कपाशीला रासायनिक खते ही दोन ते तीन वेळेस पेरणीच्या माध्यमातून द्यावीत. सोबतच कापूस पातेधारणीच्या अवस्थेमध्ये आपल्या कापूस पिकाची वाढ जर हवी तशी असेल तर अशा वेळी आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरू शकता. याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रतिपंप पंधरा लिटरच्या फवारणी पंपासाठी ह्या प्रमाणात आपण हे विद्राव्य खत फवारणीच्या माध्यमातून देऊ शकता. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा समज आहे की टॉनिक वापरले की पाते जास्त येतात, परंतु मी यापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे टॉनिक पिकातील प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवते व पिकाची जी अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता असते ती वाढवण्यास मदत करते. त्यासाठी जमिनीत योग्य प्रमाणात अन्नद्रव्य पण असायला हवीत, त्यामुळे रासायनिक खतांचा वेळोवेळी डोस द्यावा लागेल आपल्याला आणि पीक निरोगी ठेवावे लागेल. आणि फवारणीसोबत आपण एखाद्या फवारणीत बोरांचा पण वापर करायचा, बोरान फवारणीच्या माध्यमातून द्या, त्यामुळे पुढे चालून आपल्या कापूस पिकातील पातेगळ पण थोडी कमी होईल. कापसाच्या पातेधारणीच्या अवस्थेमध्ये आपण इसाबियन टॉनिकचा वापर करू शकता. इसाबियन टॉनिकचे रिझल्ट चांगले आहेत. आणि खत नुकतंच जर आपण नुकतंच पेरलं असेल किंवा मग थोडा उशीर असेल खत पेरणीसाठी तर तात्पुरती गरज भागावी म्हणून आपण झिरो बावन्न चौतीसचा फवारणीमध्ये वापर घ्या, जेणेकरून तात्पुरती अन्नद्रव्याची गरज आपल्या पिकाची भागून जाईल. सांगितलेल्या सर्व बारीक सारीक बाबी लक्षात घ्या आणि त्याचा अवलंब करा. निश्चितच आपल्या जे कापूस पीक आहे ते डेरेदार व पातेधारणा देखील भरपूर प्रमाणात आपल्याला झालेलं तिथे पाहायला मिळेल. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.